नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट ही अपडेट आली आहे मित्रांनो जागतिक सोयाबीन बाजारातून. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की जागतिक सोयाबीन बाजारामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडलंय जागतिक सोयाबीन बाजारामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असं काय घडलंय जागतिक सोयाबीन बाजारामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो जागतिक सोयाबीन बाजारातून. होय मित्रांनो, जागतिक सोयाबीन बाजारामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडलंय जागतिक सोयाबीन बाजारामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव तब्बल बारा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत निच्चांकी लेवलवर खाली आलाय मित्रांनो, आणि हे तीन ते साडेतीन वर्षाची निच्चांकी पातळी आहे. मग असं घडलं का मित्रांनो? तर ब्राझीलमधील सोयाबीनचं ऐतिहासिक उत्पादन, अर्जेंटिनाचं त्या ठिकाणी ऐतिहासिक उत्पादन जे की गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट आहे, यामुळे झालंय काय मित्रांनो की भविष्यात मागणीपेक्षा पुरवठा अधिक राहण्याची शक्यता हा सोयाबीनच्या बाजारभाव दबाव येण्यामागचा सर्वात महत्त्वाचा असणारा कारणक्रम आहे मित्रांनो. आणि यामुळे जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारभाव दबावात म्हटलं की देशातील सोयाबीनचा बाजारभाव दबावात, यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी नाही. हा मध्यंतरी फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार आहे. या तेजीचा फायदा उचला आणि तिथं टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये सोयाबीनची विक्री करा, तरच होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.